जिथे न्याय पा हक्काची नेम तिथे सोबत असेल जाणीव रोख ठोक बातम्यांसाठी पाहत रहा जाणीव मराठी होऊ दे जाणीव हो लाईक करा शेअर करा आणि सब्स्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी डॉक्टर आंबेडकर जा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा पत्ता कडवा है अमित शहावाय अमित शाह बडवाय मुबाद मुर्दाबाद अमित शाह मुर्दाबाद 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 अमित शाह मुर्दाबाद जिंदाबाद जिंदाबाद बाबा साहेब जिंदाबाद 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 बाबा साहेब जिंदाबाद जय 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 जे जय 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 भे मुदाबाद मुबाद मुर्दाबाद अमित शाह मुर्दाबाद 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 अमित शाह जिंदाबाद अरिंदाबाद जिंदाबाद कपेर बाबा साहेब अम्बेडकरांपेर बाबा साहेब आम्बेडकरां छत्रपती शिवाजी महाराज राजेश टॅन टेंट टँटन टँक टॅन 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 टँटन जी केम आटा चक्की म्हणजे दळणाची कट कट मिटली टॅन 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 टँटन टॅन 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 टँटन गहू ज्वारी बाजरी मिल्ले स्पायसेस सिरियल्स ग्राइंड एवरीथिंग हेयर जी केम आटा चक्की टॅन टॅन टँग टॅन टँगटॅन टँक टॅन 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 टँटन जी केम आटाचक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन शाही मस्जिद जवळ राजपथ सातारा टँग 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 अमित तडीपार शहा यांनी त्यांच्या भाजपच्या जातीवादी संस्कृतीला अनुसरून महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे संबंध देशभरामध्ये आंबेडकरी समाजामध्ये संतापाची लाट आहे संपूर्ण देशभर मोठ्या प्रमाणात तीव्र निदर्शने आणि आंदोलन होत आहेत खरं तर महाराष्ट्रामध्ये परभणीमध्ये एक आठ दहा दिवसापूर्वी संविधानाची मोडतोड करण्यात आली त्या मोडतोड करण्याच्या नंतर आंबेडकरी समाजाच्या वतीनं एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात आलं आणि त्या आंदोलनामध्ये शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी हो हा आमचा सच्चा सैनिक पोलीस कोठडीत मारला गेला हा त्याचा खून आहे हा आंबेडकरी समाजाचा ठाम आरोप आहे कारण जातीयवादी भाजप सरकार या राज्यामध्ये आल्यापासून फक्त आठ दिवसात जर आंबेडकरी अनुयायांवर खुनाचा प्रयत्न होत असेल खून करण्यात येत असेल तर ही लाजिरवाणी गोष्ट आहे आणि अशातच वातावरण गरम असताना देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचे निषेधार्थ आज राजधानी साताऱ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून अमित शहा यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे खरंतर जी मनुवादी व्यवस्था ज्या मनुवादी व्यवस्थेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुंग लावला तीच मनुवादी विचार जातीवादी विचार आजही अमित शहा यांच्या डोक्यातून के केलेले नाही आहेत आणि बाबासाहेब आंबेडकर ज्या महामानवानं संविधान निर्माण केलं ज्या महामानवाने इथल्या उच्चवर्णीय ब्राह्मणापासून कष्टकरी पडापर्यंत प्रत्येकाला समानतेचा अधिकार दिला संविधान हे जगातलं सर्वश्रेष्ठ संविधान देशाला दिलं अशा बाबासाहेबांबद्दल आपल्या मनातला तिरस्कार त्यांनी व्यक्त केलेला आहे त्याच्याबद्दल त्यांची जेवढी निंदा करण्यात येईल तेवढी कमीच आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जर एवढी घृणा आणि तिरस्कार त्यांच्या मनामध्ये असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संविधानाच्या माध्यमातून जे संविधानिक पद आहे केंद्रीय गृहमंत्री पदाचा त्यांनी राजीनामा द्यावा त्यांच्या राजीनाम्याची मागणी आज आम्ही डेमोक्रॅटिक पक्षाच्या वतीनं करत आहोत आजचं हे आंदोलन अमित शहा सारख्या प्रवृत्तींना तर देशाच्या सर्वोच्च गृहमंत्रीपदावर बसलेले असताना त्यांना हे अशोभनीय वर्तन असताना देखील आज त्यांचा पक्ष आणि आमचेच काही दलाल जे त्यांना फॉर झालेत हे मात्र निषेध करताना दिसत नाहीत पण आम्ही बाबासाहेबांची खरी अवलाद आहोत अण्णाभाऊ साठेंची अवलाद आहोत वीर लहुजी वस्तारांचं रक्त आमच्या अंगात आहे त्यामुळं बाबासाहेबांचा अपमान येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा जिंदाबाद जिंदाबाद बाद। येणाऱ्या काळामध्ये आम दे। आम्ही शास्या प्रवृत्तींना ठेचण्याचं काम आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून आमच्यासारखे हजारो भीमसैनिक करतील आणि बाबासाहेबांचं नाव विद्यापीठाला द्यावं म्हणून एक पोचीराम कांबळे गेला पण बाबासाहेबांच्या नावाला जपण्यासाठी अण्णा भाऊ साठेंच्या नावाला जपण्यासाठी आणि आमच्या अस्मितांवर जर कोण घाला घालत असेल तर सातारेतनं पोचिराम कांबळे अनेक तयार होतील एवढा इशारा जातीवादी प्रवृत्ती सातारची चौदार ओळख राजपुरोहितवा नाका हो नाका राजपथ बाग, सदर बाजार सातारा या व्यतिरिक्त आमची कुठलीही शाखा नाही